तसंच जर पाहिलं गेलं तर दुसरी बातमी आहे, म्हणजे आपण गेलं पूर्ण वर्ष आपल्याच माध्यमातून ऐकत होतो की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, हिंदूंना तिथे सतवलं जातंय, पण त्याच बांगलादेशबरोबर ह्याच बी जे पीच्या बी सी सी आयनी क्रिकेट देशात येऊन खेळून दाखवलं. त्याच बांगलादेशला ही आता पहिली बातमी तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसची आहे, म्हणजे मागच्या काही एक महिन्यातली. दोन लाख टन बांगलादेशला आपण भात एक्सपोर्ट करत आहोत, तांदूळ एक्सपोर्ट करत आहोत. म्हणजे आपण पहा, एका बाजूला आपल्याला खेळवत राहायचं, आपण सारे हिंदू आपली मतं मिळवण्यासाठी भाजप आपल्या मनामध्ये भीती घालणार की आता बांगलादेशी आले, आता रोहिंग्या आले, आता अमुक झालं, आता बांगलादेशमध्ये तिथे काहीतरी होतंय, ते सगळं दाखवून आपल्याकडे हिंदू मुस्लिम दंगली करणार, ते सगळं करून आपल्याकडे वातावरण एकदम संवेदनशील करून ठेवणार, मतं मिळवणार, पण तिथे दुसऱ्या बाजूला बांगलादेशबरोबर क्रिकेट खेळणार, दोन लाख टनाचं तिथे तांदूळ पाठवणार. आज आपण पाहतोय ना, म्हणजे निवडणूक आली की परत एक विषय येतोच सगळीकडे की रोहिंग्या देशात घुसलेत, बांगलादेशात घुसलेत. जसं ट्रम्पनी पहिल्या दिवसापासून जे त्यांच्या देशात घुसलेले आता खरं तर आपल्या देशातले पाहिले असतील तर नागरिकांना बेड्या हातापायात घालून परत त्यांच्या विमानाने पाठवलं, कोलंबियासारखं आपण विमान पण नाही पाठवलं. तसं तुम्ही ह्या गेल्या दहा वर्षामध्ये ह्या बांगलादेशच्या विषयावरनं राजकारण आणि आरोप सोडून कधीही केंद्र सरकारला ॲक्शन मोडमध्ये पाहिले का? किती बांगलादेशी परत पाठवले, किती विमानं बांगलादेशांची परत पाठवली, ट्रेननी पाठवलं, विमानाने पाठवलं, चालत पाठवलं, काही असेल पण पाठवताना पाहिलंय का? आणि हे सगळं होत असताना जे मी सांगितलं ना की कुठे ना कुठेतरी आता पुढचा मार्ग काय हे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगणं गरजेचं आहे. कारण आज हा विषय तर आहेच, म्हणजे हा लोकांसमोर विषय आहे की भाजपच्या राज्यामध्ये गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला रोखलं गेलेलं आहे, विसर्जनापासून रोखलं गेलेलं आहे. आणि तसंच आता पुढचा प्रश्न हाच येणार आहे की जर हे माघी गणेश उत्सव होत असेल तर गणपतीचं जेव्हा आपला सण येईल तेव्हा मग मोठी मंडळं काय करणार आणि त्यांना तुम्ही काय नक्की मार्गदर्शन करणार आहे हे आम्हाला मुख्यमंत्र्यांकडूनच ऐकायचं आहे, दुसऱ्या कोणाकडून ऐकायचं नाही.